मनोहर जोशींची काय हिंमत की जाऊन ह्यांना एक प्लॉट देण्याची. सगळेजण माझ्या विरोधात लिहित होतात, तुम्ही सगळेजण गेलात तरी चालेल. ते सगळेजण बाळासाहेबांच्या समोर बसून राहिले होते आणि बाळासाहेब काही सुद्धा बोलत नव्हते आणि बाळासाहेब फक्त माझ्याशीच बोलतायत. मला अगदी म्हणजे अस्वस्थ वाटायला लागलं. मिनी बस करून मातोश्रीवर गेले, त्यांच्यासोबत मी होते. बाळासाहेब म्हणजे तुफान किस्से. बाळासाहेबांचे विरोधक देखील त्यांना खूप मानायचे. नमस्कार, मी Rahi bhide. आज मी आपल्याशी बोलणार आहे बाळासाहेबांबद्दल. बाळासाहेब म्हणजे balasaheb thackeray, the only one. Balasaheb ठाकरेंचे इतके अनेक किस्से आहेत. आता उद्या त्यांची जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त त्यांच्या बऱ्याच आठवणी जाग्या झाल्या आणि मलाच नाही तर सर्वांना बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व इतकं भावत होतं की बाळासाहेबांचे विरोधक देखील त्यांना खूप खूप मानायचे. खरं सांगायचं तर मग माझा त्यांच्याबरोबरती संपर्क झाला 89च्या आधी, म्हणजे जवळजवळ 1988 तेव्हापासून पत्रकारिता माझी सुरू आहे आणि राजकीय पत्रकारिता मी करते. आणि त्यावेळेला अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांबरोबर भेटण्याचा मला संधी मिळाली, त्यांच्याशी बोलण्याची संधी मिळाली. त्यातले सर्वात टॉपवर जर मी कुणाला देईन तर बाळासाहेब. बाळासाहेबांच्या तुम्ही संपर्कात आलात आणि जर त्यांच्याबरोबर गप्पा मारत बसलात तर तुमचा कसा वेळ जातो, मग रात्र बघू नका, दिवस बघू नका. बाळासाहेब म्हणजे तुफान किस्से. ते स्वतःचे किस्से सांगायचे, राजकारणातले इतर किस्से सांगायचे आणि आज मला त्यांच्याबद्दलचा किस्सा सांगण्याची संधी मिळाली ह्याचा मला स्वतःला आनंद आहे. एक प्रकर्षाने जाणवणारी बाळासाहेबांची आठवण त्यांच्या संपर्कातली, त्यांच्याशी बोलत असतानाची, की एक असं मला नाही वाटत की आत्तापर्यंत कोणत्या नेत्यांनी देशभरातल्या ज्या प्रकारे मी आता आपल्याला सांगणार आहे की त्या प्रकारचं एक असा किस्सा की जो तुम्ही इमॅजिनही करू शकणार नाही, अशा प्रकारचा एक किस्सा मी आपल्याला सांगणार आहे. एक असं झालं की 89, 90चं इलेक्शन होतं, दंगलीच्या नंतरचं.
जे बाबरी पडल्यानंतरचं, आणि त्या इलेक्शनमध्ये त्यावेळेला हिंदुत्वाचा एवढा जोर होता की कसं का होईना, दुसऱ्यांची अपक्षांची मदत घेऊन का होईना, पण सरकार करायचं असं ठाम विश्वासाने हे शिवसेना भाजप युती त्यावेळची चाललेली होती. आणि मग हिंदुत्वाचं वातावरण बऱ्यापैकी मोठं करण्यामध्ये बाळासाहेबांचा सगळ्यात मोठा हात होता. आणि असं झालं की 1995ला जेव्हा सरकार आलं त्यांचं, कारण काँग्रेसमध्ये एवढी फाटाफूट झाली, शरद पवार मुख्यमंत्री होते, खूप फाटाफूट झाली आणि त्याच्यानंतर मग युतीचं गव्हर्नमेंट आलं. युतीचं गव्हर्नमेंट आल्याच्या नंतर मग एके दिवशी असं झालं की सगळे प्रेस, अख्खा प्रेस, प्रेसचे सगळे मालक, जेवढा पण प्रेस आहे ते सगळेजण, सगळ्यांचे मालक ह्यांना बाळासाहेबांना भेटायचं होतं. खरं म्हणजे त्यापूर्वी त्यांनी काय केलं, त्यांना मुख्यमंत्र्याची भेट घ्यायची होती. कारण दिल्लीमध्ये जसं वृत्तपत्रांचं बिल्डिंग आहे INS, तसं Maharashtra मध्ये करावं असा ह्या सगळ्या प्रेसच्या मालकांची मागणी होती सरकारकडे. आणि मग त्यांनी ही मागणी कोणाकडे करायची, तर अर्थातच मुख्यमंत्र्यांकडे. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि तिथे मुख्यमंत्र्यांच्याकडे ही मागणी करायची होती. तर ती अपॉइंटमेंट त्यांनी घेऊन ठेवली होती. पण मनोहर जोशींनी सांगितलं, कारण कुठलीही गोष्ट एवढा मेजर डिसिजन आहे तर बाळासाहेबांना सांगितल्याशिवाय कसं करणार, असं मनोहर जोशींचं असायचं. तर त्यामुळे आणि बाळासाहेबांना पण तसंच, कारण बाळासाहेब म्हणायचे मीच रिमोट कंट्रोल आहे, आणि त्यांचा मग कायम सगळेजण त्यांना रिमोट कंट्रोलच सरकारचा म्हणायला लागले. तर त्यांना तर सांगणं क्रमप्राप्तच होतं मनोहर जोशींना. मग त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांना भेटून या तुम्ही आधी. मग हे सगळे मालक, मग त्यावेळेला मग मी लोकमतला होते, ते विजय बाबू, विजय दर्डा त्यावेळेला ह्यांच्यासोबत होते. बाकीचे सगळ्या प्रेसच्या लोकांनी एकत्र भेटून तिथे मातोश्रीवर जायचं ठरवलं. मग हे सगळेजण मोठी बस, मिनी बस करून मातोश्रीवर गेले. त्यांच्यासोबत मी होते आणि बाकी कोणी पत्रकार नव्हते, कारण मला विजय दर्डांच्या बरोबर मी ते लोकमतचे मालक होते, तर मी त्यांच्यासोबत गेले होते. आणि तिथे गेल्यानंतर असं झालं की एक मला आश्चर्याचा धक्का बसला की आम्ही जाऊन तिकडे बसलो आणि सगळे होते, म्हणजे सकाळचे प्रतापराव पवार होते आणि बाकीचे पण सगळे इंग्रजी वृत्तपत्र, साऊथची वृत्तपत्र, UPची वृत्तपत्र, असं सगळे त्यांचे जे प्रमुख लोक नंबर 1 प्रत्येक वर्तमानपत्राचे ते तिथे आलेले होते. आणि बाळासाहेबांना मग सांगण्यात आलं, निरोप देण्यात आला की असे सगळेजण आलेले आहेत म्हणून. बाळासाहेब आले आले आणि त्यांच्या आसनावर बसले. पण ते मी त्यांची ओळख करून द्यावी म्हटलं आधी, तर बाळासाहेबांनी काही लक्षच दिलं नाही त्यांच्याकडे. आणि आम्हाला इतकं सगळं ऑकवर्ड वाटायला लागलं की बाळासाहेब काही बोलतच नाहीत असे. तर ते त्यावेळेला काही बोलले नाही. फक्त मग जेव्हा त्यांची सगळ्यांची ओळख करून द्यायला लागले तर त्यावेळेला त्यांनी सगळ्यांचं ऐकून घेतलं. आणि नंतर ते सगळेजण बाळासाहेबांच्या समोर बसून राहिले होते आणि बाळासाहेब काहीसुद्धा बोलत नव्हते. आणि विशेष म्हणजे ते बाळासाहेब माझ्याशी बोलायला लागले. मला तर इतकं झालं की माझ्या पेपरचे, मी ज्या पेपरमध्ये काम करते त्या पेपरचे मालक बाजूला बसलेले आहेत आणि बाळासाहेब सगळे बाकीच्या वर्तमानपत्रांचे मालक, मोठ्या मोठ्या वर्तमानपत्राचे मालक बसलेले आहेत आणि बाळासाहेब फक्त माझ्याशीच बोलतायत. मला अगदी म्हणजे अस्वस्थ वाटायला लागलं. मला काय करावं बाळासाहेबांना ते काय बोलावं हे मला सुचेना. इतकं मला त्यावेळेला काहीच करता येऊ शकत नव्हतं, अशी परिस्थिती झाली. आणि मग तितक्यात त्यांचा एक लहान नातू 1.5-2 वर्षाचा होता आणि तो तिकडून आला, धावत धावत आला आणि बाळासाहेबांच्या घड्याळाला त्यांनी हात लावला. मग ते बाळासाहेब म्हणाले, बघ राई, हा गुलाम आता आलेला आहे आणि हा माझा घड्याळच घेऊन जाणार म्हणे, बघ तू. कारण काय. आणि बरं मी म्हटलं मग द्या त्याला घड्याळ. तर ते म्हणाले की त्याला घड्याळ द्यायचं का, मग ते घड्याळ तो खाली आपटेल आणि माझं 10 लाखाचं नुकसान होईल. तर मला एकदम आश्चर्य वाटलं. म्हटलं 10 लाखाचं? हो, हे घड्याळ जे आहे ना माझ्या एका मित्राने दुबईहून पाठवलेलं आहे माझ्यासाठी आणि ह्याची किंमत आहे 10 लाख रुपये. मग तो पाडणार नाही का? म्हणजे हे उगाचच काही 10 लाखाचं घड्याळ नव्हतं, पण हे बाळासाहेब उगाचच टाइमपास करत होते. आणि मग कसं बसं मी मधून मधून बाळासाहेब बाळासाहेब म्हणायचे की आपण आपल्याशी बोलायचं आहे ह्यांना.
तर ते म्हणाले, काय बोलायचंय? मला त्यांच्याशी काही बोलायचं नाही. सगळ्यांच्या समोर त्यांनी सांगितलं की डिक्लेअर केलं की मला काही म्हणे त्यांच्याशी बोलायचं नाहीये. त्यांचं काय काय म्हणणं आहे, कशाकरता ते आलेत, ते मंत्रालयात मुख्यमंत्र्यांकडे जाणारच आहेत ना, कारण त्यांना तर निरोप पोचलेला होता. तर मग आणखीन काय बोलायचं? तर ते मी म्हटलं नाही, त्यांना असं एक मोठी बिल्डिंग करायची आहे देशातल्या वृत्तपत्रांच्या वृत्तपत्रांसाठी. तर ते म्हणाले काय की ते काय होणार नाही, तुम्ही सगळेजण गेलात तरी चालेल. म्हणजे तो परत एक मला आश्चर्याचा धक्काच बसला की कुणीतरी राजकीय नेता अशा पद्धतीने जर कुणी तुम्हाला अशा पद्धतीची वर्तणूक असेल तर सगळ्या प्रेस जर विरोधात गेला तर कसं काय होणार राजकारणामध्ये? कारण राजकारणामध्ये सगळे राजकारणी हे प्रेसला तर महत्त्व देतात, प्रेसला त्यांचा ड्यू रिस्पेक्ट देतात, पण त्यावेळेला बाळासाहेबांनी काही ह्या लोकांची पर्वाच केली नाही. आणि मग बाळासाहेब त्यांच्या एकदम आक्रमक पवित्र्यात आले आणि त्यांनी जे सुरुवात केली की तुम्ही सगळेजण माझ्या विरोधात लिहित होतात, दंगलीच्या काळामध्ये तुम्ही सगळे माझ्या विरोधामध्ये गेला होतात आणि आता तुम्हाला कशी काय मी मदतीची अपेक्षा कशी काय करता तुम्ही, कसा काय मी तुम्हाला देऊ, असं आक्रमकपणे बाळासाहेब सगळे आणि आम्ही सगळेजण चिडीचीप बसलो. आणि थोड्या वेळाने मग ते म्हणाले की तुम्ही निघा आणि तुम्ही तर ते म्हणाले नाही नाही बाळासाहेब आमचं तुम्ही ऐकून घ्या वगैरे असं सगळेजण म्हणायला लागले, विनंती केली त्यांना. तर ते म्हणाले की अजिबात नाही, मी तुम्हाला कसल्याही भूखंड तुम्हाला मिळणार नाही, तुम्हाला तुमच्या Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांकडून घ्यायचा असेल तर तुम्ही खुशाल जाऊ शकता, पण मनोहर जोशींची काय हिंमत की जाऊन ह्यांना एक प्लॉट देण्याची. तर अशा पद्धतीने असा एक प्रसंग त्यावेळेला घडला की जो सगळ्या वर्तमानपत्राच्या सगळ्या मालकांनी मुकाटपणे सगळं बाळासाहेबांचं ऐकून घेतलं आणि बाळासाहेबांनी त्यांना अक्षरशः तुम्ही निघून जा म्हणून सांगितलं आणि तुम्हाला हे काही मिळणार नाही, कसलाही भूखंड मिळणार नाही, कारण तुम्ही माझ्या विरोधामध्ये लिहित होतात, तुम्ही त्या मुसलमानांची बाजू घेऊन लिहित होतात आणि आम्हाला एवढंसं सुद्धा तुम्ही त्यावेळेला महत्त्व दिलं नाही, आपल्या देशातल्या नागरिकांना तुम्ही महत्त्व दिलं नाही. असं करून बाळासाहेबांनी त्यांना इतकं नामोहरम करून टाकलं की मग ते गपचूप त्यांच्या नमस्कार करून चालू पडले. तर असा इतका करारी बाणा आणि इतका स्वतःच्या बद्दलचा आत्मविश्वास, गाढा आत्मविश्वास बाळासाहेबांना होता आणि त्यांनी जे काही केलं त्या बाबतीत ते पूर्णतः कन्व्हिन्स झालेले होते, असं एक तिकडे दिसलं. आणि आम्ही जेव्हा तिकडून निघालो मग पुन्हा आम्ही याला सह्याद्री गेस्ट हाऊसला गेलो आणि तिकडे मग जेवण होतं आणि बाळासाहेब सगळेजण बाळासाहेब किती कशा स्वभावाचे आहेत की त्यांनी आम्हाला सगळ्यांना नामोहरम करून टाकलं, पण त्या कुणीसुद्धा बाळासाहेबांच्या बद्दलचा राग धरला नाही. कारण त्यावेळेला सगळ्यांनी बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने ती संपूर्ण लढाईच म्हणूया हिंदुत्वाची त्यांनी एकट्याने झेलली आणि त्याच्यातून मग सगळं पुढचं राजकारणच पुरं बदललं, राजकारणाला संपूर्ण कलाटणीच मिळाली आणि मग पुढे पुढे आता अशा पद्धतीचंच राजकारण होत चाललेलं आहे की ज्यांना हिंदुत्ववादी म्हणून अवहेलना केली जात होती ते सगळा तो टेम्पो कमी झाला आणि राजकारण एक वेगळ्याच दिशेने मग जाऊ लागलं की ते शेवटी आता कुठल्या टप्प्यावर आलं ते आपण पाहतोच आहोत. धन्यवाद.